नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस तायांनो, माझ्या महाराष्ट्रातील भगिनींनो. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला गुड न्यूज देणार, चांगली बातमी देणार. तर ती बातमी म्हणजे अशी आहे की आमची राहुल गांधीजींशी एकदम सक्सेसफुल मीटिंग झाली आणि तुम्हाला पुढच्या सगळ्या घडामोडी बघायच्या आहेत. माझ्याबरोबर मी एकटी नव्हते, तर माझे रणरागिणी माझ्याबरोबर दिल्लीला होत्या, माझ्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या रणरागिणी आणि आमचे भाऊ होते. तर ही खूप चांगली सक्सेसफुल मीटिंग पक्षामध्ये असणाऱ्या, सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांबरोबर, विरोधक पक्षाबरोबर सगळे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत, निवेदनं दिलेली आहेत. एका दिवसात एवढ्या मिटिंगी घडवून आणणं not a joke. पण आमच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघामुळे हे सत्य घटना सगळ्या झालेल्या आहेत. आमच्याकडे राहुलजी बरोबरचे फोटो आणि व्हिडिओ नव्हता म्हणून मी तुम्हाला काल त्या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही. आता आमच्याकडे फोटो आणि राहुलजींचे स्वतः आम्ही सगळ्या बसलेले अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकाऱ्यांचे व्हिडिओ आणि फोटो आलेले आहेत. ते भगिनीनं मी ग्रुपमध्ये तर टाकलेले आहेत, तुम्ही बघितलेले आहेत. पण तुम्हाला जास्तीत जास्त माहिती पाहिजे तर ज्या माझ्या भगिनी नवीन नवीन ह्या चॅनलवर येतात, ते स्वतःच्या घरचं चॅनल अंगणवाडी सेविका मदतनीसचं चॅनल आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढे पुढे व्हिडिओ पाठवा, कारण माझ्या रणरागिणी ते बसलेल्या आहेत आणि मी त्या तुम्हाला माहिती देणार आहेत. हे बघा, आमचे घर सोडून आम्ही सगळ्या तुमच्यासाठी, म्हणजे आमच्या स्वतःसाठी, जे तुम्हाला मिळणार तेच आम्हाला मिळणार आहे. त्याचा आनंद आहे आणि मिळवून घ्यायचा आहे आणि लढावंच लागतं. ह्या महाराष्ट्रात जर तुम्हाला नाव करून घ्यायचं असलं तर मरावं लागतं आणि पैसे कमवायचे असले आणि सरकारकडून काही मिळवून घ्यायचं असलं तर लढावं लागतं. ह्या सिंधुताई सपकाळ सांगून गेलेल्या आहेत आणि सावित्री ताईंनी शेणाचे चिखलाचे गोळे काढले म्हणून ही स्त्री आज इथे उभी आहे. सावित्रीची लेक उभी आहेत आणि माझ्याबरोबर सगळ्या सावित्रीच्या लेकी आहेत. एवढं शक्य नव्हतं बाहेर येणं, चूल आणि मूल सोडून. तर कशा बाहेर पडलो, त्या मातेनं आपल्याला कसं बाहेर काढलं. एवढे कष्ट आपण अजून घेतलेले आहेत का महिलांनो? नाही. करायचे आहेत, लढवायचं आहे, मिळवायचं आहे आणि जिंकायचं आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कृती समितीचा विजय असो. गर्वाने सांगते, मी ब्रिजपाल सरांची आणि पाटील सरांची सैनिक आहे आणि तुम्ही सगळे जर सैनिक झाला आणि ढाल झाला तर नक्कीच आपण गल्ली ते दिल्लीपर्यंत जिंकून घ्यायचं आहे. महाराष्ट्र सरकारने आपल्याला किती वाढ दिली? 10 वर्षात दोनदा थोट छुटूक फुटूक पण दिली, पण दिल्ली सरकारने आपल्याला वाढ दिलेली नाही. म्हणून दिल्ली सरकारला हलवण्यासाठी पूर्ण भारतातल्या संघटना लागणार आहेत. त्या एकत्रीकरण करण्याचं काम आमच्या पाटील सरांनी केलेलं आहे आणि माझ्या ज्या रणरागिणी त्याला त्यांचा अनुभव मी घेणार आहे. तर आमच्या संगीताताई आता बोलतील.
बोला बोला, सुरू करा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता प्रशांत सुर्वे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची उपाध्यक्ष, पालघर जिल्हा वसईमधून आहे. वसई विरारमध्ये मी अंगणवाडी सेविका म्हणून काम करते. आज 18 वर्ष मी अंगणवाडी सेविका आणि उपाध्यक्ष या पदावर काम करत आहे. आपल्या संघटनेने इतकी ताकद आपल्याला दिलेली आहे की प्रत्येक महिला रणरागिणी बनू शकते. आणि आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष पाटील साहेब, कॉम्रेड पाटील साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये कृती समिती बनवून आणली, सगळ्या संघटना एकत्र आणल्या. त्यामुळे आपले निर्णय सोपे झाले आणि सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी त्यांचा तो एक उपयोग झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अखिल भारतीय संघटनासुद्धा निर्माण केली. पूर्ण देशामध्ये, सगळ्या देशामध्ये सगळ्या संघटना एकत्र आणण्याचं काम कॉम्रेड पाटील साहेबांनी केलं आणि त्याचा मला खूप गर्व आहे. आपण सगळेजण त्यांच्या छत्रछायेखाली आपण सुरक्षितपणे काम करत आहोत. संपूर्ण देशामध्ये त्यांची टीम आहे आणि ते संपूर्ण देशाचे अध्यक्ष म्हणून काम करतात. त्यांच्या शब्दाच्या पुढे कोणाचं चालत नाही. सगळे आपले मंत्री बिंत्री सगळे आपल्या पाटील साहेबांना खूप मान देतात. त्यांनी ठेवलेले निर्णय हे प्रत्येक मंत्र्यांपर्यंत पोहोचले जातात आणि हे आपल्याकडे खूप एक जमेची बाजू आहे. आणि ह्या पॉझिटिव्ह थिंकवरच आपण काम करत आलेलो आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे आम्ही सगळे सैनिक आहोत आणि ते काम करतोय. आणि संघटना टिकून ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे. पाटील साहेब, ब्रिजपाल साहेब तर आपले पूर्ण महाराष्ट्र सांभाळत आहेत. कोणत्याही अधिकाऱ्याला फोन केला तर पहिलं नेताजींचं नाव ऐकल्यानंतर पहिला नमस्कार पहिला येतो तो महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारीचे सरचिटणीस ब्रिजपाल साहेब यांना. खूप मानाची गोष्ट आहे ते आमच्यासाठी ही गोष्ट. आणि त्यांनी जी संघटना बनवली आहे आतापर्यंत प्रत्येक महिलेला तिचा आत्मनिर्भर कसं राहायचं आहे, आपल्या त्यांची जी रोजीरोटी आहे, त्या नेताजी सांगतात की अंगणवाडीच्या पैशामधून प्रत्येकीचं घर चालतं आहे, रेशन भरलं जातं आहे आणि ते मिळवण्यासाठी ते पूर्णपणे त्यांचं 100% योगदान देत आहेत नेताजी. आपलं कर्तव्य आहे की आपली संघटना टिकवून ठेवणं, कुठेही इतर कोणाच्या काही गोष्टी ऐकू नयेत. सगळ्यांनी संघटना काय करते, तुम्हाला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर प्रत्यक्ष तुम्ही भेटू शकता. तुमचे जे काही बीटप्रमुख आहेत, तुमचे जे काही प्रमुख सैनिक निवडलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला पूर्ण माहिती देत असतील. त्यांचं त्यांचं तुम्ही ऐकून घेत जा आणि विश्वास ठेवा संघटनेवरती आणि प्रत्येक वेळेला एकजूट राहा. कोणता मोर्चा आहे, कोणतं आंदोलन आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. कारण आपली ताकद दाखवली नाही तर ती आपल्या वरच्या लेवलपर्यंत, नेत्यांपर्यंत पोहोचणार नाही आणि आपली एकी हेच आपलं बळ आहे. ह्याच तुम्हाला माझं सांगणं आहे की संघटना सोडू नका, संघटनेच्या बरोबर राहा. आपण 100% यशस्वी होणार आहोत. ग्रॅज्युटी मिळणं आपला हक्क आहे, पेन्शन मिळवणं आपला हक्क आहे आणि ते आपण आपली संघटना आपल्याला मिळवून देणार हा आमचा आत्मविश्वास आहे आणि त्याला तुमची साथ हवी आहे. नमस्कार मैत्रिणींनो.
हे बघा, आमच्या संगीताताई काय मस्तपैकी बोललेल्या आहेत. आता आपल्याला महाराष्ट्रातून काहीतरी छोटं मोठं तरी साध्य झालेलं आहे 10 वर्षात, पण दिल्लीतून नाही झालेलं. तर आमच्या इथे ताई आहेत, त्यांचा अनुभव त्या ग्रासरूटवर म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या मनात जाऊन संघटनेचं काम करून आणि स्वतःचं अंगणवाडी सांभाळून, ऑफिस सांभाळून त्यांनी कसे निर्माण केल्या महिला. आणि आमच्या संघटनेत एक वैशिष्ट्य आहे की आमच्या ब्रिजपाल सरांनी, पाटील सरांनी सेकंड फळी निर्माण केली आहे. राजेश भाऊ, सूर्यमणी भाऊ आणि त्यांनी पण आम्हाला बहिणींसारखं घेऊन पुढे काम करत आहेत. तर हे फक्त पाटील सर आणि ब्रिजपाल सरच करू शकतात. पाटील सरांबरोबर आणि ब्रिजपाल सरांबरोबर ही रणरागिणी मागच्या खूप वर्षापासून काम करते, तर त्यांचा अनुभव पण आपण ऐकून घेऊया.
नमस्कार मैत्रिणींनो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे करण्याचं कारण काय, तर आपण आतापर्यंत खूप ग्रास लेवलला काम करतो आहे आणि ज्या पद्धतीनं आपल्याकडं काहीच नव्हतं आणि नेताजी नेहमी बोलतात का 150 रुपयाचं ज्या माझ्या महिलांनी घेतलेला पेमेंट म्हणतापेक्षा मानधन आज आपण ज्या पद्धतीनं आपलं घर चालवणं इतकं पोचलो, तर हे शिका आणि संघर्ष करा आणि संघटित व्हा या वाक्याप्रमाणे पुढे आपण चाललेलो आहोत. भगिनीनं, मी आपल्या संघटनेची उपाध्यक्षा बोलते, महाराष्ट्र राज्य. हे सगळं जर मिळालं असेल तर माझे नेताजी, माझे पाटील साहेब यांच्यामुळं खरं तर त्यांचं जे अनुकरण केल्यानंतर आपण आज इथपर्यंत पोचलेलो आहोत. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सेकंड फली उभी केली, हे बोलण्याचं ताकद, हे बोलण्याची जी आम्हाला मनामध्ये उर्मी हे कोणी दिलं असेल तर आमच्या संघटनेनी, तर खरोखरच त्या संघटनेचे आभार. आणि ज्या संघटनेमुळे आम्ही उभे राहिलो तर आत्तापर्यंत इथे आम्ही आलो, दिल्ली गल्ली ते दिल्लीपर्यंत पोचलो. त्या दिल्लीपर्यंत पोचण्याचं कारण केवळ आपली संघटना. त्या संघटनेमध्ये इथे आल्यानंतर विरोधी पक्षाकडे आपली जी बैठक आयोजित केली प्रणिती शिंदे या जे सूर्यमणी भाऊ आहेत त्यांनी ही बैठक घडवून आणली. त्याच्यात राजेश भाऊंनी आणि आपले कृती समितीचे सर्व पदाधिकारी, हे सर्व पदाधिकारी इथे आल्यानंतर एक प्रत्येक वेळेस मोर्चात येतो हा वेगळा अनुभव, कारण आल्यानंतर ज्या पद्धतीनं अनुभव होतं आहे, सगळ्या मैत्रिणी एकत्र येतात, पण इथे आल्यानंतर हो जो अनुभव होता तो अतिशय भयानक. संसद भवनाच्या बाहेर जेव्हा आलो ती फौज आणि आतमध्ये शिरण्यासाठी जसं म्हणजे डोंगर आडवं करून आतमध्ये जावं लागतं तशा पद्धतीनं आम्हाला एक एक करून आम्हाला पार आतमध्ये जावं लागलं. ज्या पद्धतीनं चेकिंग, असं वाटलं का आपण एकदम बाबा कुठेतरी आपलं ह्या ठिकाणी येण्यासाठी हे किती म्हणजे आपल्यासाठी भाग्याचं आहे आणि खरोखरच ते सर्व जर श्रेय द्यायचं असेल तर हे संघटनेला. आणि आम्ही तिथपर्यंत राहुलजींच्या मीटिंगसाठी पोचलो आणि राहुलजींच्या मीटिंगसाठी पोचल्यानंतर जे प्रणिती शिंदे मॅडमने आमच्यासाठी जी काही मीटिंग घडून आणली तर खरोखरच त्यांना धन्यवाद द्यावा लागतील. कारण राहुलजींनी जे मांडलं तर त्यांना अजून माहीतच नव्हतं ग्रास लेवलला अशा पद्धतीनं अंगणवाडी सेविकांचं आमच्याच घराण्यातून इंदिरा गांधीजी माननीय त्यांनी जे हे चालू केलेलं ते आतापर्यंत त्यांनी पुढे पोचवावं हे आमच्या नेते मंडळींनी त्यांना सांगितलं आणि अतिशय चांगला हे मीटिंग घडून आणली. आणि त्याच्यानंतर सत्तेतले आणि सत्तेतले पाहुणचार न केला तर विरोधी पक्षानेच पाहुणचार नाही केला तर सत्तेतल्या लोकांनी पण आपला पाहुणचार केला. आणि माननीय जगदंब पाल जे एक दिवसासाठी मंत्री पण झालेले आहेत त्यांनी त्यांच्या निवासस्थानी बोलून आम्हाला जेवणाचं म्हणजे खूप चांगलं व्यवस्था केली आणि चहापाण्याची खूप सुंदर म्हणजे त्या ठिकाणी आमचा इतकं कृती समितीच्या लोकांना खूप सुंदर त्यांनी संध्याकाळी आम्हाला मीटिंगचं पण आयोजन केलं होतं, परंतु त्यांना येण्यासाठी जमलं नाही. तर शेवटी आम्ही निघून आलो आणि कृती समितीची लोकं थांबलेली होती, त्यांची बैठक जी काही झाली ती नंतर राजेश भाऊला सांगितलं जाईल. पण अशा पद्धतीनं खूप छान का हे जो अनुभव होता अतिशय खूप कठीण परिस्थितीतून आपली ही मीटिंग आज घडलेली आहे. आणि जे काही काल यूट्यूबला मी ऐकलं, ज्या पद्धतीनं महिलांनी कमेंट केल्या गा तुम्ही काय राहुल गांधींच्याकडे जाता, पण भगिनीनं विरोधी पक्षनेता हा सत्तेतला एक असतो आणि ते मांडल्यानंतर त्याची पावलं पुढं सरकली जातात, एवढं फक्त लक्षात ठेवा. अशी काही कमेंट करत जाऊ नका, हे सांगण्याचं माझं तुम्हाला उद्देश आहे. कारण संघटनेत जे काही करतात ते आपल्यासाठीच आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि संघटना खूप काही करत असते, फक्त आपल्याला ते माहीत नसतं. आपण ज्या पद्धतीनं अंगणवाडीपासून जे काम करतो आणि ते करत असताना संघटनेपर्यंत पोचलेलो आहे, हे संघटनेची कृती समिती, संघटनेची सर्व लोक ज्या मेहनतीनं काम करतात हे आपल्याला माहीत नसतं, ते जाणून घ्या. त्याच्यामुळं कमेंट्स करताना बोलताना जरा जपून, कारण काय बोलता काय वाक्यरचना करता हे जरा जपून करा, कारण हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण संघटना इथपर्यंत आले हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवावर, आणि आपण जर बल दिलं तर अजून आपली संघटना पुढे सरकली जाईल आणि आपल्या संघटनेला जेणेकरून बाधा येणार नाही हे तुम्हाला मी सांगू इच्छिते. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनेचं काम आहे, ग्रॅज्युटी आपल्याला आणि मानधनवाढीचं काम कायम करण्याचं काम हे आपलं संघटना एक दिवस
कोणत्याही GRला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघाने कधी स्टे लावला आहे का ताई?
नाही लावला.
कोणत्याही आडवाले?
नाही आला.
मग आम्हाला एवढंच बोलायचं आहे की ही संघटना एवढी मेहनत करते, तर आपण समजून घेऊन संघटनेबरोबर संघटित राहा. जर राहुल गांधी आतमध्ये आमच्यासाठी आवाज उचलत आहेत आणि बाहेर आपण मोर्चालाच नाही, तर त्यांना कशी ताकद मिळणार? आणि विरोधी पक्ष नेतेच आवाज उचलत असतात. सरकारमध्ये असलेल्या लोकांना आपलं गांभीर्य असतं तर आपण दिल्ली गल्लीतून दिल्लीत आलो असतो का?
सरकारने निर्णय घेतला तरीही विरोधी पक्ष हा अडवत असतो आणि विरोधी पक्षाचा जो आवाज असतो हा सरकारला घ्यावा लागतो. आणि हे एवढंच सांगू इच्छिते का जे काही कालची मिटिंग झाली ती राहुलजी आपल्या सरकारमध्ये मांडणार आहेत आणि त्याचा बेनिफिट आपल्याला सर्वांना काही ना काहीतरी मिळणार आहे. एवढंच सांगून मी माझं दोन शब्द संपवते. नमस्कार.
हे बघा, आमच्या ताईने तर खूप चांगली वार्ता दिलेली आहे. आणि जे विरोधी पक्ष आपला मुद्दा मांडणार आहेत, ते विरोधी पक्ष जेव्हा आपला मुद्दा मांडतात तर आपल्याला पावर भेटली पाहिजे. आपल्याला पावर भेटली तर बाहेर आपण मोर्चाला आलो तर आपले कामं होणार आणि सरकार पण आपल्याकडे लक्ष घालणार आहे. काल केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्याशी पण आम्ही भेट घडवून आणली. त्यांनी पण आमचा पाहुणचार केला, त्यांनी आम्हाला आमंत्रण पण घरी दिलं संध्याकाळचं. पण आमच्या फ्लाईट आहेत आणि आम्हाला परत यायचं आहे म्हणून आम्ही जास्ती कुठे गेलो नाही. संघटनेची मिटिंगा होत्या, अखिल भारतीय संघटना पुरं इंडियातून आल्या होत्या. आणि आमच्याकडे अजून एक पॅकेज आहे, मी त्यांना बोलते छोटा पॅक बडा धमाल, हमारी ताई कमाल ही कमाल. तर त्या आमच्या पंतप्रधानाला सुद्धा भेटून त्यांनी निवेदन दिलेलं, एवढी ताकद आहे आमच्या ताईची आणि त्यांचा अनुभव आता त्या तुमच्याबरोबर शेअर करतील.
नमस्कार ताई, मी शततारका काटकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची राज्य उपाध्यक्ष म्हणून काम पाहते. तसेच राज्याचंच नाही तर नांदेड जिल्ह्याचं जिल्हाध्यक्ष म्हणून पण काम पाहते. मला मला अभिमान आहे माझ्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा, की जेणेकरून अखिल भारतीय संघटनामध्ये राज्य उपाध्यक्ष म्हणून मला आज दिल्ली येथे जाण्याची संधी मिळालेली आहे. एवढंच नाही तर प्रत्येक वेळेस आम्हाला जो निरोप येतो तो आम्ही खालीपर्यंत पोहोचवतो. आणि एवढंच नाही तर जे आमचे मुद्दे आहेत, सध्या ग्रॅज्युएटची मानधनवाढीचा प्रश्न आहे, तर त्या प्रश्नासाठी आवाज उठवण्याचं काम अखिल भारतीय संघटना करत आहे. त्यामध्ये कृती समितीचे कॉम्रेड पाटील सर यांच्या सूचनेनुसार आणि आमचे कॉम्रेड सरचिटणीस ब्रिजपाल सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज दिल्ली इथे आलेलो आहे. इथे दिल्ली इथे आल्यानंतर आम्ही विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना भेटलेला आहे. आज मला अभिमान आहे माझ्या संघटनेचा. मी वारंवार सांगते की संघटना काय करू शकते हे मला माहीत आहे. संघटनेमुळे आज मी राहुल गांधीजींना भेटलेलेच आहे. एवढंच नाही तर माननीय देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी साहेब यांनासुद्धा भेटलेला आहे. त्यांनासुद्धा आम्ही विरोधी पक्षनेते आहेत म्हणून त्यांना पण निवेदन आहे. सत्तेत असलेले जे पंतप्रधान आहेत त्यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. प्रत्येक वेळेस आम्ही आमचे निवेदन पोहोचवलेले आहे. निवेदन नुसते पोहोचत नाही, तर अंगणवाडी सेविकेंना जे ग्रॅज्युटी मानधनवाढ आहे आणि जे इतर प्रश्न आहे तर ते प्रश्न मांडवण्याचं काम संघटना करत आहे. संघटना ही कुठेही कमी पडत नाही आहे. संघटनेचं फॉलोअप चालू आहे आणि लवकरात लवकर मला आशा आहे की अंगणवाडी सेविकेंना ग्रॅज्युटी मिळणार, भरघोस मानधनवाढ भेटणार आहे. आणि एवढंच नाही, ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांना आशा आहे की संघटना जेही निर्णय घेईल तो योग्य घेईल आणि आम्हाला न्याय देण्याचं काम करेल. येत्या काळामध्ये अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये मानधन मिळाले पाहिजे, मदतनीसला 20,000 मानधन झाले पाहिजे. आणि ज्या सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका 30 एप्रिल 2014पासून ज्या रिटायर झालेल्या आहे त्या अंगणवाडी सेविकेंना रिटायर झाल्यानंतर मानधनाची अर्धी रक्कम त्यांना मिळाली पाहिजे. या मागणीसाठी सतत संघटना लढत आहे. आणि आमच्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत, राज्य प्रतिनिधी, संघटनेचे संघटक सचिव राजेश सिंह, सूर्यमणी भाऊ, निलेश दातकिळे, अजून रश्मी म्हात्रे, हे सर्व जे संघटनेचे सरचिटणीस आहेत, संघटक सचिव आहेत, ते अतिशय जोमाने काम करत आहे. कालचा मुद्दा संघटनेचे कार्याध्यक्ष सूर्यमणी भाऊ यांनी अतिशय सुंदरपैकी मांडणी केलेली आहे. आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना बसून सविस्तर चर्चा करून ग्रॅज्युटीचा प्रश्न कसा सुटला पाहिजे त्याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. एवढेच नाही, आमचे संघटनेचे राजेश सिंह यांनीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे की किती कॅल्क्युलेशन केलं पाहिजे, जेव्हा ग्रॅज्युटी झाल्यानंतर अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्त झाल्यानंतर किती रक्कम दिली पाहिजे, ही सुद्धा त्यांनी राहुल गांधींना अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. आणि आम्हाला विश्वास आहे 100% की संघटनामध्ये, अखिल भारतीय संघटनेमध्ये आमच्या नेते कॉम्रेड M.A. Patil सरां जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला भविष्यामध्ये 100% आम्हाला न्याय मिळेल ही आम्हाला अपेक्षा आहे. एवढं मला आणि मेन म्हणजे आमच्या यूट्यूबच्या वसीमा मॅडम यांचा आभार मानते की त्यांनी महाराष्ट्रातली सर्व राज्य प्रतिनिधीला जोडलेले तर आहेच आहेत, पण अंगणवाडी प्रतिनिधीपर्यंत जो निरोप जातो तो अतिशय चांगल्या प्रकारे जातो. मला Wasima Kazi मॅडमला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जे काम करत आहे त्या कार्याला तुम्हाला खरंच सलाम आहे. आणि एवढंच नाही तर तुम्ही तळागाळापर्यंत जात आहे. पुढील ज्या शुभेच्छा तुम्हाला राहतील तर त्या अंगणवाडी सेविका मदतनीसच्या राहतील. वसीमाताईंना एकटीनाच काही मिळणार नाही तर अंगणवाडी सेविका मदतनीसला सुद्धा मिळणार आहे. तर मी ताईला परत विनंती करते की नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही जो आम्हाला व्हिडिओ पाठवत आहात तो अतिशय चांगल्या प्रकारे पाठवतात आणि याचा आम्ही जे म्हणजे सगळ्यांना असा आनंद होतो की वसीमा मॅडममुळे की आम्हाला संघटनेमध्ये काय काय कार्य चालले आहे आणि राज्यामध्ये काय चालू आहे, देशामध्ये काय चालू आहे ही आम्हाला माहिती भेटते. त्याबद्दल
ताई, तुम्हाला एकच मिनटं मी थांबवते.
जेव्हा आम्ही राहुल गांधीजींशी भेटायला गेलो, एवढा प्रोसिजर होता, तर तुम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटलात, सिक्युरिटी वगैरे, तर त्याचा काय अनुभव होता तुम्हाला आणि पंतप्रधानांनी आपल्यासाठी काय बीडा उचलणार आहेत महिलांसाठी?
नक्कीच ताई, आज देशाच्या पंतप्रधानांना भेटणं म्हणजे फारच म्हणजे एक भाग्याची गोष्ट आहे आणि ते भाग्य मला संघटनेमुळे मिळालेलं आहे. जेव्हा संघटनेची मी प्रतिनिधी आहे त्यावेळेस मला जेव्हा मोदीजी नांदेड जिल्ह्यामध्ये येत होते तर त्यावेळेस मला अशी माहिती कळालेली आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये येत आहे, तर त्यावेळेस मी एवढे प्रयत्न केले, संघटनेच्या माध्यमातून आयजींना भेटले, आयजीला भेटले, कलेक्टर साहेबांना भेटले, परत नाही का PM कार्यालयामध्ये नोंदी केल्या, SPंना भेटले, खासदारांना भेटले, आमदारांना भेटले. एवढ्या सगळ्यांना भेटल्यानंतर माझं नाही का जो पास आहे तो माझा पास अवघ्या म्हणजे येण्याच्या मोदीजी येण्याच्या आधी एक दिवस आधी भेटलेला आहे. आल्यानंतरसुद्धा मला वाटलं मोदींना भेटल्याला आता मला लवकर नंबर लागेल, पण जिथं जेव्हा मोदीजी येणार आहेत तेव्हा असं कळाल्यानंतर मला 4 तास माझी चेकिंग झालेली आहे. माझ्या केसापासून ते नखापर्यंत माझी म्हणजे चौकशी झालेली आहे आणि तपासणी झालेली आहे की जाताना एवढंच नाही तर त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की मोदीजींना जेव्हा भेटायला जासाल तेव्हा गळ्यात हार टाकायचा नाही, नमस्कार करायचा नाही, पाया पडायचा नाही. मनात एक भीती, आजूबाजूला पूर्ण कमांडर आणि त्याच्यामध्ये मोदीजी उभं टाकलेले आणि मी एक सामान्य कार्यकर्ती अंगणवाडीची रणरागिणी तिथं उभं टाकलेली आहे. सुरुवातीला 2 मिनटं असं मला वाटलं की मी मोदीजींना म्हणजे तिथपर्यंत गेलं हे माझं नशीब आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेमकं मोदीजींना भेटल्यानंतर मी काय बोलणार आहे, पण आमच्या संघटनेचे संघटक सचिव राजेश सिंह यांनी मला मुद्दे व्यवस्थित लिहून दिले होते आणि ते मुद्दे मी व्यवस्थित मांडलेले आहेत. त्यांना मी लेखी निवेदन दिलं आणि विशेष म्हणजे निवेदनामध्ये आमचा मेन मुद्दा असा होता की अंगणवाडी सेविकेला ग्रॅज्युटी लागू करा. दुसरा मुद्दा होता की आम्हाला जगण्या इतकं मानधन मिळालं पाहिजे. आज नाही का अंगणवाडी सेविकेला जर 26,000 जर मानधन मिळालं तर त्यामध्ये 100% महिला ह्या 90% महिला ह्या विधवा परित्यक्ता घटस्फोटित आहेत, 10% महिला आहेत त्यांची रोजीरोटी त्याच्यावरच आहे. तर हे निवेदन मी मोदीजींना दिलेले आहे. आणि एवढंच नाही, मी पक्षातल्या असलेल्या नेत्यांनासुद्धा हा निवेदन देते. एवढंच नाही तर विरोधी पक्षामध्ये पण येते. मला कधी कधी म्हणतात की तू कोणत्या पक्षाची आहे, तर मी आज सांगू इच्छिते की मी कोणत्याच पक्षाची नाही. संघटनेमध्ये जे निर्णय होते आणि संघटनेला जो निर्णय मंजूर असेल किंवा अंगणवाडी सेविकेच्या बाजूला जी संघटना आहे त्याच बाजूला जो पक्ष आहे त्या बाजूनं मी राहणार आहे. धन्यवाद.
हे बघा, हे तर झालं. ह्यांनी ताईंनी जे आम्ही सगळ्यांनी मुद्दे उचलले ते तर आमच्या फायद्याचे होते. फ्युचरमध्ये आम्हाला शासकीय दर्जा, GRमध्ये काही बदल, सगळे मुद्दे. अर्धा तास राहुल गांधींची मिटिंग झाली, मुख्य सेविकांचं वय निघून जात आहे, सगळ्या सगळ्या 27 मुद्दे आम्ही अर्ध्या तासात मांडलेले आहेत. प्रत्येकजण बोललेलं आहे संघटनेचे. त्याच्यामध्ये मला गर्वाने सांगायचं वाटेल, बचत गटाच्या महिला ज्या आहेत त्या ठेका उचलतात, त्या खाऊ पोहोचवतात, त्याच्यामध्ये सगळ्या बोलतात की संघटनेचा फायदा आहे म्हणून संघटना करते. तर संघटनेचा त्या ठेकेदाराकडून काय फायदा आहे? ठेकेदारांसाठी प्रत्येक लाभार्थी फक्त 8 रुपयेच भेटतात, तर ठेकेदारांचे वाढवा मानधन, एका मुलाला कमीत कमी 16 ते 22 रुपये तरी करा. ह्या आमच्या संघटनेच्या सूर्यमणी गायकवाड भाऊ यांनी तो मुद्दा मांडला. त्याच्यामध्ये संघटनेचा काय फायदा होता? खूप लोक बोलतात संघटना फायद्यासाठी करते, ह्याच्यामध्ये काय फायदा होता तुम्हीच कमेंट करा. आणि नंतर दुसरा मुद्दा, जर 8 रुपयामध्ये ते बचत गटांच्या महिला जर खाऊ पोहोचत असतील तर ते काय पोहोचणार? कसं नाही आपल्या देशात कुपोषण वाढणार? एकदम ठामपणे आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कुपोषणाचा मुद्दा सुद्धा मांडलेला आहे. कुपोषण जर थांबवायचं असलं तर चांगलं अन्न हे आमच्या लाभार्थ्याला भेटलंच पाहिजे. त्याच्यामध्ये संघटनेचा काही फायदा नाही. आम्ही लाभार्थ्याचा विचार करतो, कारण लाभार्थी आहेत म्हणून आम्ही आहेत, आम्ही आहेत म्हणून शासन आहे, शासन आहे कुणामुळे चालतात? जर अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी सगळ्या जर पेटल्या तर काय होतं? भारतातून आमच्या मंत्री ज्या स्मृतीताई विरानी बोलत होत्या की ह्यांना एकच तास काम आहे, तर एक तासाचं कामसुद्धा त्यांना ठेवलेलं नाही. आमच्या महिलांनी शपथ घेतली होती जंतर मंतरवर, तर ह्या शासनाने आमचा विचार नाही केला तर येणाऱ्या काळात खूप महाग पडणार आहे. आणि मी राहुल गांधीजींना पण बोलले होते की मी 2014ला आले होते तेव्हा तुम्ही जर आम्हाला काहीतरी निर्णय घेतला असता, शासकीय दर्जा दिला असता, पगार वाढून दिला असता, तेव्हा महाराष्ट्राच्या बालविकास प्रकल्प मंत्री ह्या वर्षाताई गायकवाड होत्या, त्यांनी जेव्हा जर केलं असतं तर आज महाराष्ट्रात पण त्यांना काहीतरी वेगळं चित्र दिसलं असतं. कारण आम्ही मतदात्याच्या घरात काम करतो, त्यांना आमच्या समस्या माहीत आहे, आमचंच पोट भरत नाही तर त्यांचं कसं भरणार? ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर Wasima Kazi यूट्यूब चॅनलवरच तुम्हाला ही खरी माहिती भेटते. अशा फक्त 4 रणरागिणी आम्ही दिल्लीला आलो, त्याच्या आमच्याकडे 50 ते 60 रणरागिणी आहेत आणि पूर्ण बीटमध्ये जाऊन मिटिंगा घेतात, संघटनेत काय झालं माहिती देतात, प्रत्येक पैशाची पावती असते, हिशोब असतो एक एक रुपयाचा. यूट्यूबवरून आम्ही कुणाला मागण्या मान्य करून देत नाही, व्हॉट्सअपवरून कुणाला आम्ही कामावर ठेवून देत नाही, वसिला लावत नाही, असं काही होत नाही. मंत्र्यांना भेटावं लागतं, मंत्र्याशी बोलावं लागतं. आमच्या संघटनेचे जे पुरुष मंडळी आहेत त्यांचे 8-8 दिवस घर सोडतात, मंत्र्याच्या दारात बसतात. मंत्री एकदा झाल्यावर, सत्तेत आल्यावर त्याला भेटणं किती कठीण काम आहे. पण तशा मंत्र्यांनासुद्धा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना भेटूनसुद्धा निवेदन दिलेलं आहे. आणि जे मुख्यमंत्री होते UPचे, त्यांना पण मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन त्यांच्या निवासस्थानी आम्ही पूर्ण दिवस त्यांनी पण आमचा पाहुणचार केला. तर ही अंगणवाडी सेविका ही सत्ताधारी आणि विपक्षाची पण, विरोधी पक्षाची पण त्यांना द्यावं लागतं. विरोधी पक्ष आतमध्ये बोलत आहेत आणि बाहेर मोर्चात आपल्या महिलाच नसल्या तर त्यांना पावर कशी भेटणार? बाहेर महिला बसलेल्या आहेत, त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी मी बोलतो, त्यांना पण बोलायला तर पूर्ण सांसद जेवढे खासदार आहेत दिल्लीसाठी आम्ही त्यांना निवेदन देणार आणि महाराष्ट्रात जेवढे आमदार आहेत ते महाराष्ट्रासाठी आम्ही त्यांना निवेदन देणार. आणि सगळ्यांनी आमच्या कोण आमचा आवाज उठवत आहे, कोण संसद भवनमध्ये बोलत आहे, म्हणून आम्ही संसद भवनमध्ये प्रत्येक मंत्र्याला भेटलेलो आहोत. सगळ्यांचे आम्ही चप्पल घासलेले आहेत, आमचे 4 दिवस इथे गेलेले आहेत. तर भगिनींनो, तुम्ही लक्षात ठेवा की संघटनेचं काम करत असताना मंत्र्याला भेटल्याशिवाय, आपला मुद्दा आतमध्ये उचलल्याशिवाय बाहेर काय होणार नाही. आणि ते बाहेर संसद हलवायची ताकद असली तर आम्ही देश हलवायची ताकद ठेवतो. आणि आमच्या UPच्या भगिनींनी शपथ घेतली होती संघटनेच्या आणि ते ते करून दाखवलेले. तर आम्ही खुर्च्यावर ठेवू पण शकतो, पाडू पण शकतो. मग तुम्हाला दिल्लीत राहायचं का गल्लीत राहायचं हा विचार सगळ्या मंत्र्यांनी करावा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, आवडल्यास लाईक करावं आणि तुम्ही कमेंट करताना घरी बसणाऱ्यांनी विचार करून कमेंट करावं. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे, पण आम्ही हलक्या संघटनेचे नाहीत. आमचे जे आहेत ना, आमच्यावर नेटवर्क नाही असला तर आमचे दोन गुरुजी बोल रे की 3G 4G सगळा नेटवर्क आमचा सुरू होतो. अशी आमच्या संघटनेची सेकंड, थर्ड आणि फोर्थ फळी तयार केलेली आहे. मी एकटी संघटनेत नाही आहे, पण मी जेव्हा यूट्यूब Wasima Kazi चॅनलवर बोलत असते, तुमची मैत्रीण म्हणून, तुमची भगिनी म्हणून, तुम्ही कोणत्याही संघटनेत राहा, संघटित राहा, पण एक अंगणवाडी कर्मचारी आहे लक्षात ठेवा. झालं तर सगळ्यांचं काम होणार आहे, नाही झालं तर कुणाचंच नाही होणार. म्हणून संघटित व्हा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि माझं चॅनल तुम्ही बघत आहात कंटिन्यू, लाईक शेअर कमेंट करत आहात, मला खूप खूप धन्यवाद. नांदेडच्या सगळ्या महिलांना माझा नमस्कार, शहापूरच्या माझ्या सगळ्या भगिनींना माझा नमस्कार, वसई विरारच्या सगळ्या माझ्या भगिनींना खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार. तुमच्या रणरागिणी माझ्याबरोबर आहेत आणि मी तर मुंबईची क्वीन आहेच. अंधेरी नगरी में उजाला आहे आमच्या सगळ्या, मस्तपैकी आम्ही काम करतात. धन्यवाद. चला पुढं, चला पुढं. भेटावंच लागतं मंत्र्यांना, तेव्हाच काम होत असतं. यूट्यूबवरून व्हॉट्सअपवरून काम होत नसतं. GRसाठी पण चर्चा झालेली, 27 मुद्दे चर्चेत घेतले ते. व्हिडिओ खूप मोठा होतो, तुम्हाला PDF पाठवणार आहे तेव्हाचा. राहुल गांधीजींच्या चर्चेचा व्हिडिओ पण आम्ही पाठवलेला आहे, फोटो पाठवलेले आहेत, ते बघा. बोल बोल नाऱ्या दोतर गेलं वाऱ्या हे काम आमचे नसतात. हातात ना पदरात, कशाला चालली बाजारात.
काहीतरी आहे आता पदरात. संसदमध्ये नक्की आमचा आवाज उचलला जाणार आहे. कुंभमेळा चालू आहे, त्याच्यामुळे रिजर्वेशन खूप भेटत नव्हते, म्हणून सगळ्या महिला नाही येऊ शकल्या. पण नक्कीच पुढे मोर्चा आम्ही स्थगित करतो, संपवत कधीच नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही, शासकीय दर्जा भेटणार नाही, तोपर्यंत आम्ही ही आमची लढाई सुरूच ठेवणार आहे. संघटित व्हा, संघटित राहा, एकत्र राहा. आणि आता आमची फ्लाईटची वेळ झालेली आहे, येत आहोत मुंबईला. सगळ्यांना माझं धन्यवाद खूप खूप. तुमच्यामुळे ताकद मिळते. तुम्ही बघताय, तुम्ही चांगले चांगले कमेंट करताय आणि लवकरच आपलं सगळी कामं होणार आहेत. विचार सकारात्मक ठेवा. धन्यवाद माझ्या भगिनीनं. व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.